हाय एव्हरीवन, मी विजया आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळी पहिले आर्याला टिफिन बनवून दिला, तिला कॉफी वगैरे दिली आणि त्याच्यानंतर मी हळदीचं कोमट पाणी पिलं, थोडीशी कॉफी पिली, पाण्याची बॉटल भरली, गाडी स्टार्ट केली आणि जॉगिंग ट्रॅकवर आली. तर वॉकिंग करून झालेलीच होती माझी. तर त्याच्यानंतर जर मी आहे तर थोडीशी एक्सरसाइज करत असते. एक्सरसाइज म्हणजे बेसिक एक्सरसाइज असतात की ज्या थोडंसं शरीराला गरजेच्या आहेत, थोडंसं मसल्स वगैरे व्यवस्थित हे करण्यासाठी, स्ट्रेच वगैरे करण्यासाठी, तर ते मी करून घेत असते. आणि मला ना हे सगळं करत असताना ना शाळेतली कवायत खूप आठवते बरं का. म्हणजे मी लहान असताना किंवा शाळेत असताना ना आमचे गुरुजी ना कवायत करून घ्यायचे. कवायत म्हणजे की एक ग्राउंडवर आमच्याकडनं एक एक्सरसाइज, असं एक बेसिक एक्सरसाइज होती ती. जर माझ्या एज ग्रुपमधले जर लोकं मला बघत असतील तर त्यांना कवायत म्हणजे काय हे नक्कीच माहिती असेल आणि जर माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की हां, तुम्ही ही शाळेमध्ये तुमच्या कवायत वगैरे केलेली होती आणि ती कमेंट केली तर मला बरं वाटेल. तर त्याच्यानंतर जे आहे ते ह्या ज्या बेसिक एक्सरसाइज आहेत ना, तर ह्या बॉडीला थोड्याशा स्ट्रेच करत असतात किंवा थोडंसं एक्झर्शन होत असतं, त्याच्यामुळे खूप सारा घाम वगैरे येत असतो, एकदम फ्रेश वाटायला लागत असतं. आणि सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक केल्यानंतर असंही खूप छान फ्रेश वाटतं. त्याला काही म्हणजे आपण हेच नाही करू शकत आहे, कारण की सकाळची खूप ताजी हवा असते आणि मस्त असतं की ऑक्सिजनचं प्रमाण खूप जास्त असतं हवेमध्ये आणि शरीरातही ऑक्सिजनला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळतं. त्याच्यामुळे दिवसभर माणूस खूप फ्रेश राहतं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर जे आहे ते अनुलोम विनुलोम करून घेतलेलं आहे मी इथे. आणि इथे जे जॉगिंग ट्रॅकला जेव्हा मी येते ना तेव्हा ते गार्डन आहे, तिथे इतकी शांतता असते ना, अनुलोम विनुलोम करण्यासाठी खरंच खूप चांगली प्लेस आहे, शांत आणि निवांत वाटत असतं. त्याच्यानंतर जे आहे ते मी घरी आले आणि आज शेवटचा दिवस आहे नैवेद्य देण्याचा. तर श्रावण महिना सुरू होतो आहे आणि नैवेद्य दिलेला नाही आहे मी अजूनही, तर त्याच्यामुळे मेथीची भाजी करून घेतली आणि नैवेद्य बनवून घेतलेत. त्याच्यानंतर सकाळचं जेवण वगैरे झालं होतं मुलांचं वगैरे माझं सगळं. त्याच्यानंतर जे आहे ते रात्रीची जी दुपारची जी आहे ती शिफ्ट माझी सुरू होत असते आणि रात्रीचं जे जेवण आहे ते मला दुपारीच बनवावं लागतं. तर त्याच्यासाठी चिकन वगैरे आणलेलं होतं आणि मी चिकन बिर्याणीचा प्लॅन केलेला होता. तर म्हटलं आता चिकन बिर्याणी बनवून घेऊया, जेणेकरून संध्याकाळी मुलांना पण होईल आणि मी जॉबवरून आल्यानंतर मलाही खायला होईल. आणि सायंकाळी असंही मला स्वयंपाकाला वेळच नाही मिळत, त्याच्यामुळे जे पण काही जेवण असतं दुपारचं संध्याकाळचं ते रात्रीचं जेवण दुपारीच बनवून घेतलं जात असतं. त्याच्यामुळे जे आहे तर इकडे जे आहे ते बिर्याणीचा प्लॅन केलेला होता आणि बिर्याणी करून घेतलेली होती. त्याच्यासोबतच काय होतं माहिती आहे का, पावसाचं वातावरण होतं आहे, पाऊस पडत नाही आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण कधीही पडू शकतो. त्याच्यामुळे जे आहे इकडे बेडशीट्स वगैरे धुतलेले होते आणि ते वाळत टाकायला बाहेर टाकून काही फायदा नव्हता, कारण की जर मी निघून गेले असते आणि पाऊस पडला असता तर परत ओले झाले असते आणि वाळले नसते लवकर. म्हणून जे आहे ते मशीनमध्ये ड्राय केले आणि असं हॉलमध्ये ते बेडशीट सगळे पसरून घेतले, त्याच्यासोबत पिलो कवर वगैरे पण टाकून दिल्या. पावसाळ्यामध्ये हा एक गोष्ट आहे ना, म्हणजे हा एक प्रॉब्लेम आहे ना सगळ्यांना फेस करावा लागतो, कारण की कपडे सुकत नाही, पण कपडे जे आहेत ते रोज धुवायला लागतात आणि वाळवायची जी आहे ती खूप पंचायत होत असते. तर चला, माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care.